प्रत्येकासाठी 24 तास आहेत, पण लोक दिवसाचे 8-10 तास झोपणं पसंत करतात. याचा अर्थ तुम्ही एक तृतीयांश जीवन झोपेत घालवणं. मला वाटतं हा एक अपराध आहे. जर तुमच्याकडे कार आहे जिला 3 महिन्यातून एकदा सर्व्हिसची गरज आहे, 3 महिन्यातून एक दिवस ठीक आहे, पण समजा तिला दर महिन्याला 15 दिवस सर्व्हिसची गरज असेल तर सार्वजनिक वाहतुकीचा वापर केलेला बरा. तर मी माझी झोप कमी करावी का? नाही. जर तुम्ही झोप कमी केली तर तुम्ही अचानक मराल. समजलं का? शरीराला विश्रांतीची गरज असते, झोपेची नाही. आत्ता सध्या माझ्या नाडीचे ठोके साधारण 50 ते 56 किंवा 58च्या दरम्यान आहेत. मी जर असाच शांत बसलो तर ते 40च्याही खाली जातील. तर यंत्र सुरळीत आणि सहज चालू आहे. कमी अन्न, कमी झोप, प्रत्येक बाबतीत कमी देखभाल. मी तुमच्या झोपेच्या पद्धतीत 3-4 आठवड्यात बदल करू शकतो, तुम्ही जर फक्त स्वतःबद्दल काही गोष्टी केल्या तर.